फॅमिलीसोबत राहायला येतो आणि छोटी छोटी मुलं असतात, वृद्ध लोकं असतात. अशा वेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न भेडसावतो तो म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने की सेफ्टी काय आहे, काय इथे सेफ्टीच्या बाबतीत काय नियोजन करण्यात आलेलं आहे ते सुद्धा मी त्यांना विचारणार आहे. म्हणजे अगदी मोकळं मोकळं चाकळं किचन आहे, तुम्ही काय सामान ठेवायचं सामान. आपल्या लिफ्ट असणार आहेत, 3 स्टेअरकेस असणार आहेत आणि त्याच्यानंतर मुबलक अशी पार्किंग म्हणजे प्रशस्त अशी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून ज्यांना असा प्रश्न होता की सर पार्किंगचे खूप इश्यू असतात, आम्हाला निसर्गाचा आनंद घेऊ शकता, डोंगराचं ऑब्झर्वेशन करू शकता, कारण पूर्ण मोकळ्या मित्रांनो मुलं खेळत आहेत, समोर गार्डन आहे, तुम्ही बघा.
डोंगराचा
निवांतपणे तुमचा वेळ तुम्हाला घालवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा गार्डन एरिया या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे.
गार्डनचा एरिया
सीट आउट्स आहेत किंवा झाडंसुद्धा लावलेली आहेत. शॉप जे काही दुकानं वगैरे आहेत ते जवळच आहेत प्रोजेक्टच्या, त्याच्यामुळे दुकानाची असेल तर त्याला समजा एखादं घर भाड्याने द्यायचं असेल तर साधारणतः रेंट वगैरे मिळेल काय, ते किती मिळेल?
इन्व्हेस्टमेंट करायची टेन्शन नाही.
प्रश्न होतो पुण्यामध्ये पाऊस खूप पडतो तर कधी असं पाणी वगैरे साचतं किंवा काय असे इश्यू होतात का इथे कधी?
इथे अजिबात असा इश्यू होत नाही, हा उंचावरच आहे आणि पाण्याचं नियोजन म्हणजे जे करण्याचं रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण केलेलं आहे.
कारण ऑलरेडी हे उंचावरच आहे. तोरणा आणि देवगिरी जे काही नाव आहे ते अतिशय सुंदर नावं सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं MHADA संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की सर आम्हाला आमच्या बजेटमधले घरे कुठे असतील तर नक्कीच त्याची माहिती द्या, जी घरे 25 लाखापेक्षा कमी असतील अशा प्रकल्पाची माहिती द्या. तर आपण आज मित्रांनो अशा एका प्रकल्पाला व्हिजिट करणार आहोत ज्या ठिकाणी तुम्हाला 23 लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह प्रशस्त अशी 1 BHK घरे उपलब्ध केलेली आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता हाच आहे चाकण महाळुंगे येथील प्रकल्प, MHADAचा प्रकल्प, ज्या ठिकाणी 1 BHKचे घरे उपलब्ध करून दिलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे नेमकं ह्या प्रकल्प कसा आहे, आतमध्ये काय काय सोयीसुविधा आहेत, नेमकं येथे सॅम्पल फ्लॅट कसा आहे, फ्लोअर प्लॅन कसा आहे, काय काय सोयीसुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत किंवा इतर काही ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सगळ्या बाबी आज मी तुम्हाला सविस्तररित्या समजून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मी ज्या ठिकाणी उभे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे फेज 2 आहे, इकडे फेज 1, फेज 2 आणि फेज 2मध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हा मोठा रस्ता आहे तिकडे जातो. आता मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे येथील नेमकं प्रकल्प कसा आहे. त्यापूर्वी इथे तुम्ही जाहिरात पाहू शकता, MHADAच्या प्रकल्पाची सुद्धा जाहिरात दिलेली आहे. आणि ते पहा छोट्याशा EMI म्हणजे पहा तुम्ही या ठिकाणी छोट्या EMIमध्ये मोठा कार्पेट, माझं घर माझं बजेट, ReadyPossession 1 BHK sales office या ठिकाणी देण्यात आले आहे. आणि म्हणून हा MHADAचा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा मानला जातोय, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमधली घरे उपलब्ध आहेत. चला तर आता मी तुम्हाला घेऊन जातो प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमका सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला, या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही हे सगळं MHADAचे जे काही बिल्डिंग आहे, आपण जे तोरणा आणि देवगिरी जे काही नाव आहे ते अतिशय सुंदर नावं सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या तुम्हाला घर दाखवतो. तुम्हाला सॅम्पल फ्लॅट ज्या ठिकाणी मी हॉलमध्ये उभा आहे, हॉलसुद्धा म्हणजे सांगितलं की खूप प्रशस्त असा हॉल आहे. तुम्हाला इथे सोफा ठेवायचा आहे, TV unit करायचं आहे किंवा तुम्हाला काही अजून कामं करायचे असतील ते कामं करून सुद्धा खूप चांगली जागा, खूप प्रशस्त जागा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. कारण मित्रांनो तुम्ही बघू शकता की जो काही कार्पेट एरिया 476 कार्पेट एरिया असल्यामुळं अतिशय महत्त्वाचं आहे की हे पूर्ण फ्लॅटच प्रशस्त असं देण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट वारंवार विचारली जाते की सर तिथे बाल्कनी आहे का, आम्हाला बाल्कनीवाली घरं पाहिजेत, बजेटमधली घरं पाहिजेत, तर तुम्हाला बाल्कनीसुद्धा दाखवतो. या इकडे पहा तुम्ही, या ठिकाणी बाल्कनी आहे. ही पहा, ही पूर्ण बाल्कनीचा एरिया पाहून घ्या कशा प्रकारचा बाल्कनी एरिया आहे. आणि या बाल्कनीमध्ये उभं राहून तुम्ही इकडे डोंगराचा, निसर्गाचा आनंद घेऊ शकता, डोंगराचा ऑब्झर्वेशन करू शकता. कारण पूर्ण मोकळ्या मित्रांनो, मुलं खेळतायत, समोर गार्डन आहे, तुम्ही बघा गार्डनचा एरिया समोर दिसते, छोटी मुलं खेळतायत. आणि हा जो पेस आहे ना, हा प्रायव्हेट बिल्डरमध्ये मिळत नाही, हा फक्त आपल्याला MHADAमध्येच मिळतो, जी मोकळी जागा म्हणतो आपण. तर ती जागा तुम्हाला मी दाखवलेली आहे की सगळी प्रशस्त अशी जागा या ठिकाणी मोकळी ठेवण्यात आलेली आहे. तुमच्याकडे गाडी आहे, फोर व्हीलर आहे, तुम्हाला ती लावायची असेल तरी तुम्हाला काहीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि म्हणून तुम्हाला बाल्कनी पहा, तुम्ही इथे दोन चेअर टाकून छोटंसं एक टी पॉय टाकून तुम्ही इथे बसू शकता, चहा पिऊ शकता, संध्याकाळच्या वेळेस निसर्गाचा आनंद घेत चहासुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भगिनींची एक डिमांड असते की किचन कसं आहे, कारण बऱ्याच भगिनींची डिमांड असते की किचन कसं आहे. चला मी तुम्हाला किचन पण दाखवतो. आता हे पहा मित्रांनो, या ठिकाणी किचन तुम्हाला दाखवतो मी. इकडे आहे किचन, खूप चांगलं आहे, प्रशस्त किचन आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे अगदी मोकळं मोकळं चाकळं किचन आहे. तुम्ही काय सामान ठेवायचं ठेवा. आपल्या भारतीय भगिनींचे एक असते की जेवढं सामान येईल तेवढं आम्ही किचनमध्ये टाकत असतो. मग इथे तुम्हाला किती सामान जरी ठेवायचं असेल तरी खूप मोठी जागा या ठिकाणी मिळते. हा प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही पाहू शकता, खाली तुम्ही काम करून घेऊ शकता. इथं वॉश बेसिन देण्यात आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हेंटिलेशनसाठी ते खूप मोठी खिडकी सुद्धा देण्यात आलेली आहे. फ्रीज ठेवायचं असेल फ्रीजसाठी इकडे कनेक्शन दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या किचनमध्ये लॉफ्ट देण्यात आलेला आहे, जो इतर ठिकाणी देण्यात येत नाही. पहा तुम्ही या ठिकाणी किचनमध्ये लॉफ्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो पॉईंट आहे ना, हा खूप मोठा प्लस पॉईंट आहे या घरांचा की तुम्हाला लॉफ्ट मिळते. तुम्हाला वरती काही डबे ठेवायचे आहेत, मोठमोठे सामान ठेवायचे, नक्कीच तुम्ही या ठिकाणी ते सामान सुद्धा ठेवू शकता. आणि म्हणून असे हे प्रशस्त किचन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वॉश बेसिन दाखवतो. वॉशरूम आहे इथे, पहा तुम्ही वॉशरूम आहे या ठिकाणी. इथे तुम्हाला वॉशरूममध्येच तुम्हाला वॉश बेसिन सुद्धा मिळणार आहे. नळ इथे पाहिलेला आहे, तर वॉश बेसिन पहा तुम्ही, म्हणजे हे सुद्धा पहा कशी जागा देण्यात आलेली आहे. खालचे जे फ्लोरिंग पहा तुम्ही, अगदी व्यवस्थित देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इकडे या, इथे सुद्धा तुम्ही बाथरूम पाहू शकता कशा प्रकारचं आहे. हे आहे मित्रांनो बाथरूम, इंडियन टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट तुम्हाला दिसतंय मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बेडरूमला पण असं म्हणजे एकदम तुम्ही तुमचा बेड लावल्यानंतर सुद्धा बरीच मोठी जागा तुम्हाला अलमारीसाठी किंवा चेअर ठेवण्यासाठी, टेबल ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि म्हणून इथे सुद्धा एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला, ती म्हणजे या ठिकाणी सुद्धा लॉफ्ट देण्यात आलेला आहे. इकडे पाहतो तुम्ही या साईडला इथे सुद्धा प्रशस्त असं स्टोरेज तुम्हाला मिळतंय, लॉफ्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि याचा सुद्धा फायदा तुम्हाला नक्कीच या प्रकल्पासाठी होणार आहे किंवा या घरासाठी होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो असे 476 कार्पेट एरियाची ऑल इन्क्लुझिव्ह घरे पाहिजे असतील तर नक्कीच तुम्हाला 23 लाखामध्ये ही सगळी घरे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली एरिया आहे किंवा गार्डन आहे. तुम्हाला निवांतपणे तुमचा वेळ तुम्हाला घालवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा गार्डन एरिया या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. सीट आउट्स आहेत किंवा झाडंसुद्धा लावलेली आहेत. शॉप जे काही दुकानं वगैरे आहेत ते जवळच आहेत प्रोजेक्टच्या, त्याच्यामुळे दुकानाचंही टेन्शन नाही. डीमार्टसुद्धा अगदी जवळ आहेत, बाकीच्या कंपन्यासुद्धा अगदी जवळ आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी एक चांगला ऑप्शन नक्कीच MHADAकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच याचा विचार करू शकता की तुम्ही या ठिकाणी जर घर बुक करायचं असेल तर नक्कीच या प्रकल्पाचा विचार करू शकता. हां, तर मित्रांनो आता आपण त्या कॉम्प्लेक्समध्येच आहोत. तसंच मी तुम्हाला तोरणाची माहिती दिली, तसं इथे देवगिरी बिल्डिंगसुद्धा आहे आणि या इमारतीमध्ये सुद्धा ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी पूर्वी सांगितले की तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त अशी पार्किंग उपलब्ध आहेत आणि या पार्किंगचे कुठलेही चार्जेस आपल्याला भरायचे नाही आहेत. तुम्ही पाहू शकता मुलं खेळत आहेत, इकडे प्रशस्त अशी जागा आहे आणि ही जागा सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या प्रकल्पाचं की तुम्हाला मोकळी जागा खूप मिळणार आहे. या ठिकाणी स्वप्नील सर आहेत, सेल्स एक्झिक्युटिव्ह, त्यांच्याकडून मी थोडीशी माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. नमस्कार सर, काय नाव सांगितलं?
नमस्कार सर. नमस्कार. माझं स्वप्नील विनोद नाकाडे.
सर, काय म्हणजे ही इमारत कुठली आणि याच्यात घरे किती असणार आहेत?
ही देवगिरी म्हणून इमारत आहे सर.
ओके.
याच्यामध्ये सर 300 ReadyPossession फ्लॅट्स सध्या अवेलेबल आहेत सर.
ओके.
हां, 14 मजल्याची ही बिल्डिंग आहे. त्याच्यात प्रत्येक मजल्यावर 23 फ्लॅट्स आहेत सर. ज्याच्यात 4 तुम्हाला लिफ्ट्स असणार आहे आणि 3 स्टेअर केसेससोबतच तुम्हाला मुबलक म्हणजेच फ्री पार्किंग अवेलेबल असणार आहे सर.
पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 4 लिफ्ट असणार आहेत, 3 स्टेअरकेस असणार आहेत आणि त्याच्यानंतर मुबलक अशी पार्किंग म्हणजे प्रशस्त अशी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून ज्यांना असा प्रश्न होता की सर पार्किंगचे खूप इश्यू असतात, आम्हाला पार्किंग माहीत नाही आहे किंवा अनेक इश्यू असतात, तर इथे तुम्हाला पार्किंगचा कुठलाही इश्यू येणार नाही.
प्रत्येक जो फ्लॅट आहे ना सर, प्रत्येक फ्लॅट हा 476 स्क्वेअर फीटचा आहे सर.
ओके.
हां,
प्रत्येक फ्लॅटचा जसं मी तुम्हाला सांगितलं की 476 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया लक्षात घ्या, कार्पेट एरिया म्हणतोय मी, आणि म्हणून तुम्हाला युजेबल एरिया मिळणार आहे 476चा, तो सुद्धा फक्त किती रुपये म्हणता तुम्ही?
23,06,000 all inclusive price.
23,06,000 all inclusive. याच्यामध्ये एक वर्षाचं मेंटेनन्ससुद्धा आहे, म्हणजे तुमचं बाकी सगळं स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन ह्या सगळ्या बाबी याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत. आता ही घरे
MHADA जी आहे ती एक गव्हर्नमेंट ऑथॉरिटी आहे, जे की लोकांना लोकांच्या बजेटपर्यंत घर मिळावं म्हणून काम करते. तर या 34 एकरच्या प्रोजेक्टमध्ये फेज 1 आणि फेज 2 आहे. फेज 1 म्हणजे सर 2 BHK आणि 1 BHK दोन्ही फ्लॅट आहे सर. फेज 2 मध्ये 1 BHKचे फ्लॅट्स आहे. यामध्ये आता MHADA जो आहे तो 3 लेवलवरती काम करतो. लोअर इन्कम ग्रुपसाठी म्हणजे LIG, middle income ग्रुपसाठी म्हणजे MIG झालेली आहे. त्याच्याच बॅक साईडला एक्झॅक्ट आपल्याकडे फेज 1 आहे. सो याच्यामध्ये हा पूर्ण 34 एकरमध्ये MHADAचा प्रोजेक्ट आहे. लेकिन सर याच्यामध्ये लॉटरी सिस्टम वगैरे नाही आहे, डायरेक्ट सेल आहे, फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर.
या ठिकाणी मित्रांनो आपल्यासोबत सेल्स हेड आहेत, मी त्यांच्यासुद्धा बोलणार आहे की नेमकं आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न असतो, आपण फॅमिलीसोबत राहायला येतो आणि छोटी छोटी मुलं असतात, वृद्ध लोकं असतात, अशा वेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न भेडसावतो तो म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने की सेफ्टी काय आहे, काय इथे सेफ्टीच्या बाबतीत काय नियोजन करण्यात आलेलं आहे ते सुद्धा मी त्यांना विचारणार आहे. नमस्कार सर, काय नाव सांगितलं?
नमस्कार. मनोज अडकर, मी इथे सेल्स हेड आहे आपला तोरणा साईटला.
ओके ओके
आता इथे जर तुम्ही जो प्रश्न केला तर इथे आपल्याकडे आता 50 कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, CCTV कॅमेरे आहेत. नंतर सगळे स्ट्रीटलाईट आता चालू झालेले आहेत इथे.
ओके.
आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो थोडा वर असल्यामुळे, थोडा उंचीवर असल्यामुळे इथे हवा आणि खेळती चांगलं आहे. इथे बाग आणि प्रशस्त आहेतच, प्लस पोडियमला पार्किंग पण आहे खाली आणि Podium parking.
अच्छा, पोडियम पार्किंग आहे इथे. Okay, बघा मित्रांनो, हे जे तुम्हाला स्टील पार्किंग दिसते त्याच्या व्यतिरिक्त पोडियम पार्किंगसुद्धा देण्यात आलेली आहे, म्हणून हे एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सर, अनेकदा असा प्रश्न होतो, पुण्यामध्ये पाऊस खूप पडतो तर कधी असं पाणी वगैरे साचतं किंवा काय असे इश्यू होतात का इथे कधी?
इथे अजिबात असा इश्यू होत नाही, हा उंचावरच आहे.
कारण ऑलरेडी हे उंचावरच आहे.
आणि पाण्याचं नियोजन म्हणजे जे करण्याचं रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण केलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याकडे पाण्याचं कधीच म्हणजे पाणी साठण्याचं कधी आत्तापर्यंत प्रॉब्लेम झालेला नाही आहे.
ओके, आणि मग ओके, आणि पिण्याचं पाणी वगैरे बाकी सगळ्या सुविधा मुलं लोकांसाठी असणार आहे अवेलेबल?
हां, इथे पिण्याचं पाण्याचं सगळ्या सोय आहे, अवेलेबल आहे. इथे प्राधिकरणाचं पाणी मुबलक प्रमाणात इथे उपलब्ध आहे. प्राधिकरणाचं पाणी इथे टोटल हा 34 एकरमध्ये प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता आपल्याकडे ही फेज 2 आहे जी आपण आता तोरणा आणि देवगिरी हे करतोय ते.
ओके, अच्छा, ओके
त्याच्यामध्ये आपल्याकडे EWS आणि याची पण घरं आहेत, पण त्यांचे सगळ्यांचे पझेशन झालेले आहेत त्याचे.
ओके ओके ओके. आणि मग सर आता हे कधीपर्यंत तुमची स्कीम आहे, किती किती वेळ लोकांसाठी आहे?
आणि एक आता इथे जर तुम्ही म्हणाल तर बाकीच्या बिल्डर्सपेक्षा इथे आता हा 14 एकरमध्ये आपल्याकडे फक्त आणि फक्त इथे 1200च घरं आहेत.
ओके, टोटल कॉम्प्लेक्स?
नाही तर नाही, टोटल कॉम्प्लेक्स 34 एकरचा आहे, पण फेज 2 जी आहे ही 14 एकरमध्ये आहे.
हां. ओके.
आणि इथे आपण जवळ फक्त 1200 घरं आहेत, त्यामुळे तुम्ही बघाल तर सगळीकडे मोकळी जागा खूप आहे, जी प्रायव्हेट बिल्डरकडे फार कंजेस्टेड असतं, ते इथे खूप आहे आणि हवा चांगली आहे इथे.
हो, बरोबर आहे. हो, दिसते, म्हणजे आता उभे तर आता सुद्धा खूप हवा लागते.
आता सुद्धा खूप हवा आहे इथे.
तर या ठिकाणी मनोज आडकर सर होते, त्यांनी माहिती दिलेली आहे की सेफ्टीच्या बाबतीत किंवा पाण्याच्या बाबतीमध्ये. सर, आता काही जण असे असतात की त्यांना स्वतःच्या फॅमिलीसाठी घर घ्यायचं असतं, ते येऊन राहतात, पण काहींना इन्व्हेस्टमेंट करायची असते. समजा एखाद्या इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याला समजा एखादं घर भाड्याने द्यायचं असेल तर साधारणतः रेंट वगैरे मिळेल काय, ते किती मिळेल किंवा काय असेल?
आता इथे तुम्ही बघाल तर हे फर्स्ट कम फर्स्ट सर्व, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य असल्यामुळे इथे तुम्ही रेंटनी पण देऊ शकता.
ओके.
आता इथे आजूबाजूला 500च्या वरती चांगल्या मोठ्या म्हणजे फॉर्च्यून 500 कंपन्या असल्यामुळे इथे रेंट तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये मिळतं.
हां. ओके.
476 स्क्वेअर फूट कार्पेटला मोठा फ्लॅट असल्यामुळे 8 ते 10 हजार मिळतं.
ओके.
आणि इथे या कंपन्या असल्यामुळे इथे बरेचसे त्यांचे कामगार आपल्या इथे फ्लॅट घेऊन राहतात आणि इथनं जवळच आहे, म्हणजे MIDC जवळ असल्यामुळे त्यांनाही हे बरं पडतं.
ओके. बरं, कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत तुम्ही सांगाल का एकदा?
इथे आपल्याकडे सगळ्यात मोठी कंपनी ती महिंद्रा आहे, ज्याचे आता जे काही इलेक्ट्रिक आपण गाड्या बघतो त्या सगळ्या इथे बनतात.
ओके.
त्याच्यानंतर फोक्सवॅगन आहे, त्याच्यानंतर स्कोडा आहे, मर्सिडीज बेंज आहे आणि सॅनी म्हणून आहे, अशा सॅनी इंजिनिअरिंग, अशा 500च्या वरती मोठ्या कंपन्या आहेत की ज्यांच्या इथे 3 ते 10 हजार कामगार काम करतात.
ओके. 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 म्हणजे इथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, तुम्ही स्वतः राहू शकत नसाल तरी तुम्हाला या ठिकाणी बेस्ट इन्व्हेस्टमेंट ऑप्शनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. कारण तुम्ही या ठिकाणी साधारणतः 8 ते 10 हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पर मंथ रेंट मिळणार आहे आणि नक्कीच ही पुढील भविष्यासाठी सुद्धा उत्तम गुंतवणूक ठरू शकते, यात मात्र शंकाच नाही. पाण्याच्या बाजूने तुम्ही पाहू शकता इकडे डोंगरचं मी तुम्हाला दाखवलेला ऑलरेडी व्ह्यू दाखवलेला आहे किंवा सोसायटीचा व्ह्यू दाखवलेला आहे, तुम्हाला मी गार्डनचा व्ह्यूसुद्धा दाखवलेला आहे, पार्किंगसुद्धा दाखवलेली आहे, एंट्रन्ससुद्धा मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो. म्हणून अशा ठिकाणी जर तुम्हाला नक्कीच घर बुक करायचं असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि या ठिकाणी येऊन तुम्ही हक्काचं घर बुक करू शकता, कारण आता नाही तर कधीच नाही.